नमस्कार, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर दुपारचे जवळपास बारा वाजले आहेत. बाळ झोपून उठला आहे आणि त्याला आता आवरण्याचं काम इथं माझं चाललेलं आहे. तर बाळाची आंघोळ झाल्यानंतर त्याला आम्ही कॉटन कपड्यामध्ये स्वॅडल करून झोपवतो. मग उठल्यानंतर बाळाला पावडर, टिक्का वगैरे लावून मग मी ड्रेस घालते. सध्या खूप थंडी सुरू झालेली आहे म्हणून टोपीसुद्धा आणि सॉक्ससुद्धा घालत आहे आणि बाळ आता झालेले आहे रेडी. तर थंडी खूप पडलेली आहे. रात्री तर रूम खूप गार पडते आणि बाळाला त्रास होऊ नये म्हणून रूममध्ये पप्पांनी दोनशे वॅटचा बल्ब आणून ब बसवलेला आहे, जेणेकरून रूम थोडी उबदार राहावी. बघू आता कितपत हा फरक पडतो. त्यानंतर बाळाचं झालेलं आहे फिडिंग आणि आता वेळ आहे ढेकर काढण्याची. त्यानंतर बाळाला मम्मीकडे दिलं आणि मी फ्रेश झाली. तर इथं भाजीचा टेम्पो आला होता, तर ताजी ताजी मस्त भाजी आलेली होती. तर हिरव्या पालेभाज्या वगैरे काही नव्हत्या त्याच्यामध्ये. तर इथं घेवड्याच्या शेंगा, फ्लावर, मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर कारली घेतलेले आहे, त्यानंतर हिरवे हिरवेगार मटार घेतलेले आहेत. त्यानंतर मी आता जेवण घेत आहे. तर आजच्या जेवणामध्ये आहे शेंगदाण्याची चटणी, भाकरी आहे, फणसाची भाजी, कुळथाची भाजी आणि कुळथाचे कढण. तर संध्याकाळच्या वेळी ना सर्वांचं इथं मटार सोलण्याचं काम चाललेलं आहे. तर विनीत ही खूप छान मटार सोलण्यामध्ये हेल्प करत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते की बाळासाठी कोणत्या गोधड्या मी वापरते. तर ऑनलाईन किंवा शॉपमध्ये तर मस्त मस्त ब्लँकेट्स, गोधड्या तर मिळतातच, पण या ज्या गोधड्या आहेत ना तर त्या माझ्या मम्मीने शिवलेल्या आहेत. तर यातील जवळजवळ चार ते पाच गोधड्या ज्या आहेत विनूच्या वेळेच्या आहेत आणि बाकीच्या ज्या आहेत त्या आत्ता शिवलेल्या आहेत. तर यामध्ये मम्मीने आपल्या साड्या घातलेल्या आहेत, तर काही थोडे माझे ड्रेस वगैरे होते ते घातलेले आहेत, कॉटनचे कपडे वगैरे घातलेले आहेत आणि मस्त अशा घरगुती गोधड्या तयार झालेल्या आहेत. तर जवळजवळ आठ ते नऊ गोधड्या आहेत, त्याच मी वापरत असते. आणि ही आहे एक वॉटर बॉटल जी मी मागवलेली आहे. तर आता हळूहळू माझ्या फिटनेसवर सुद्धा मला लक्ष दिलं पाहिजे, तर त्याची सुरुवात मी पाण्यापासून करत आहे. तर या वॉटर बॉटलमध्ये जवळपास दोन लिटरपेक्षा थोडे जास्त पाणी मावते. ट्रान्सपरंट सिलिकॉनमध्ये बॉटल आहे आणि या बॉटलवर मस्त मस्त असे टाईमनुसार मोटिवेशनल सेंटेन्सेस लिहिलेले आहेत, जसे की कीप ट्राईंग, ड्रिंकिंग मोर. तर जी लोक पाणी कमी पितात किंवा ज्यांना तहान लागत नाही त्यांच्यासाठी ही खूप छान अशी बॉटल आहे. माझं तर टार्गेट आहे की पूर्ण दिवसाभरामध्ये ही बॉटल संपवायची. तर तुम्हीसुद्धा अशी बॉटल घेऊ शकता, जेणेकरून तुमचं वॉटर इंटेक वाढेल. तर आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.